नाही, महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी पवार साहेबांच्यासाठी प्रयत्नाची शिकस्त केली आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी देखील आम्हाला सहकार्य केलं आणि त्यामुळं आमचं हे यश हे घवघवीत यश आहे. 80% स्ट्राईक रेट याच्यातून दिसून येतो. मला माहीत नाही की इतर कुठल्या पक्षाच्या बाबतीत हे घडलेलं आहे, पण आम्ही कदाचित आणखीन दोन जागा जास्त लढवल्या असत्या तर कदाचित आम्ही याच्यापेक्षा जास्त संख्या वाढली असती. ठीक आहे, आम्ही महाविकास आघाडीचं टीमवर्क चांगलं महाराष्ट्रात चालू आहे. तिन्ही पक्षामध्ये सामंजस्य आहे आणि त्यामुळं पुढच्या विधानसभेच्या निवडणुका आमची अपेक्षा आहे की आम्ही एकसंघपणाने लढवल्या तर महाराष्ट्रात 180 पेक्षा जास्त आमदार आमचे निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे, कारण महाराष्ट्राचा वातावरणच आता तसं आहे.